हॅलो, नमस्कार. मी रेश्मा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहेत सर्वजण? आणि आता मी इथं ही भाजी करणार आहे, शेपाची भाजी. थोडीशी मोहरी आणि जिरे. आणि लसूण ठेचून घेतलं. जरा लसूण तळत आलं ना, आपण त्यात चिमूटभर हळद आणि हे लाल तिखट, कमी जास्त करू शकतो आपण तिखट. आणि त्यामध्येच आपण ही भाजी घालून घेणार आहोत. आणि असं हलवून घेऊ. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊ चवीपुरतं. आणि कूट घालू, शेंगदाण्याचं कूट. मी ह्याच्यात डाळ घालणार नाही, बिना डाळीचीच करायला लागली भाजी मी. आणि चांगलं मिक्स करून घेऊ आणि 10 मिनटं याला शिजू देऊ. भाजी जरा पाणी मधलं आटलं की भाजी तयार होते आपली. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि वांग्याची भाजी करायची आपल्याला. इथं खारं वांगं करणार आहे मी. हे चिरून घेतलं व्यवस्थित बघून, खराब असेल तर दिसते आपल्याला, फोडून बघावं लागतं. आणि मी तेलामध्ये जिरी मोहरी टाकून घेतली आणि जी चांगली तडतडली की मग त्यात आपण थोडंसं खोबरं टाकणार आहोत. खोबऱ्याचं कूट केलेलं, म्हणजे खोबरं वाटून घेतलेलं, आणि ते व्यवस्थित परतायचं. ते चांगलं परतलं की त्यात अद्रकाचं मीठ घातलं मी, अद्रक कुटलेलं. आणि आता कोथिंबीरीचं पण थोडंसं घालायचं, म्हणजे लसूण कोथिंबीर कुटलेली.
हे चांगलं मिसळून घ्यायचं व्यवस्थित आणि ते सगळं व्यवस्थित मिसळलं गेलं की त्यात आपण थोडीशी हळद टाकणार आहोत आणि ती व्यवस्थित परतून घ्यायची. आणि ह्यात मी चिरलेली कोथिंबीर घालणार आहे, म्हणजे चवीला छान लागते कच्ची कोथिंबीर. आणि ते व्यवस्थित परतून घ्यायची. खारं वांगं चवीला खूप छान लागतं. कधी अदलून बदलून जर भाजी आपण खारे वांग्याची केली तर खूप छान लागते. लहान मुलांना पण खूप आवडते. जे लहान मुलं तिखट खात नाहीत त्यांच्यासाठी ही आवर्जून भाजी केली पाहिजे, खूपच छान लागते, लहान मुलांना पण आवडते. आता हे परतून घेतल्यानंतर मी ह्यात गरम केलेलं पाणी घालून घेते आणि हे व्यवस्थित शिजू द्यायचं. आता आपण ह्याच्यात मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं. आता जरा उकळी फुटल्यासारखे वाटायल्यावर मग आपण त्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आणि ते व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि व्यवस्थित भाजी शिजू द्यायची आणि ह्या काही वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. हे बघा, आमच्या इथे खंडोबाचे घट बसलेत आणि हे घट 5 दिवसाचे असतात आणि आमच्यात अशा पद्धतीने घट घातला जातो, धान्य टाकून घालत नाहीत. हे आमच्या आजी सासू सासऱ्यापासून चालत आलेलं आहे. म्हणजे त्यांनी जसं चालवलं तसं आमच्या सासरे आणि सासूने चालवलं आणि आता नंतर आमच्याकडे ही अशीच पद्धत आहे. असं खोबऱ्याची वाटी पानावर ठेवून त्याच्या खाली भंडारा आहे, त्याच्यावर पण भंडारा आहे आणि सुपारी आहे. अशा पद्धतीनं आम्ही घट घालतो. आणि हे पूर्ण देव पानावर ठेवलेले आहेत. हे 5 दिवसासाठी पानावरच असतात. आणि आज पहिला दिवस आहे, आज घटस्थापना झालेली आहे खंडोबाची.
इथे मी बीट घेतलेत आणि हे बीट जरा शिळे झाल्यासारखे झाले होते म्हणून हे खिसून घेता येत नाहीत, मग ह्याच्या वरची साल काढून घेतले आणि हे चांगले चिरून घ्यायचे, बारीक बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये घालायचे. आपल्याला ह्या बीटाचा हलवा बनवायचा आहे आणि जरा शिळे असल्यामुळे हे आपल्याला खिसायला थोडेसे जड जातात, म्हणून आपण हे असे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आणि मी मिक्सरमधून बारीक घेतलेत, बघा किती असा लाल कलर आला आहे हातालासुद्धा माझ्या. आणि हे रक्तवाढीसाठी खूप छान असतात, डॉक्टरसुद्धा सांगतात आपल्याला रक्तवाढीसाठी बीट खायला. आणि लहान मुलं जर खात नसतील तर आपण असे देऊ शकतो. आणि मी ते कढईमध्ये तूप टाकले, तूप जास्त टाकणार नाही मी, कारण थंडीचे दिवस आहेत तर जरा घशाला त्रास होतो जास्त पण तेलकट खाल्ल्यावर. आणि असं मी बारीक केलेलं पीठ टाकले त्याच्यात आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं. पूर्ण त्या तुपामध्ये परतून घेतल्यानंतर आपण हलवून सगळं एकजीव झाल्यानंतर आपण त्याच्यात साखर मिसळणार आहोत. साखर आपल्या चवीनुसार घालायची, जास्त पण गोड करायचं नाही, कारण बीट आधीच थोडंसं चवीला गोड असतं, त्यामुळं साखर जर जास्त झाली तर ते खूपच गोड लागतं. त्यामुळं ते आपल्या चवीनुसार आपण टाकायची साखर, जास्त गोड आवडत नसेल तर जास्त टाकायची नाही. आणि ती व्यवस्थित विरघळू द्यायची, मिसळून घ्यायची. आणि साखर मस्त वितळीमध्ये की आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहोत. आणि अशा पद्धतीने ह्यात दूध घालून घ्यायचं आणि ते मिसळून घ्यायचं व्यवस्थित. दूध घालून आपण ह्याला शिजण्यासाठी दूध घातले, थोडंसं कच्चं असतं त्यामुळं ते कच्चं खायला पण बरं वाटत नाही. जरा मस्त मऊ शिजलं म्हणजे बीटाचा हलवा खाऊ वाटतो. असं झाकण घालून घ्यायचं आणि हलवा हा व्यवस्थित गरम वाफ झाली की हलवून घ्यायचं, एकदा उघडून चेक करायचं चिटकलं आहे का खाली, आणि नंतर आणखीन वाफलून घ्यायचं झाकण टाकून. आणि हे झाकण काढून मी बघत आहे शिजले का, ह्यात विलायची पावडर घालत आहे. मी विलायची पावडर शेवटी घालत आहे, त्याचा वास छान येतो नंतर. आणि हे पण व्यवस्थित मिसळून घ्यायचं.
अशा प्रकारे हलवा केला म्हणजे लहान मुलांना, वयस्कर माणसांना, सगळ्यांनाच आवडतो आणि खूप चवीला पण होतो. बघा, हा व्यवस्थित शिजून तयार आहे आणि मी अशी गार्निशिंग केली आहे, मुलांनी आवडीने खावी म्हणून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.